रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत य. गो. जोशी लिखित दुधावरची साय. बाहेर आकाश गुदमरलेले होते. ढगांचा गडगडाटही मधून मधून ऐकायला येई. रस्त्यावरील धूळही सोसाट्याने उडत होती. पालापाचोळाही त्या धुळीच्या विमानात बसून प्रवास करीत होता. रस्त्यावरची रहदारीही अत्यंत तुरळक अशी झाली होती. इतक्यात पुन्हा एकदा आकाशात गडगडाट झाला. विजेनेही त्यातच चमक मारली आणि धाड धाड असा गारांचा पाऊस सुरू झाला. उडणारी धूळ आणि तो पाऊस यांची मध्यंतरी भेट होऊन ती खाली येत होती. त्यामुळे एक प्रकारचा उन्मत्त वासही सुटला होता. पाऊस आल्यामुळे आजूबाजूच्या घरांच्या खिडक्या, दारे खाडखाड लावली गेली होती. काही मुले वडीलधाऱ्या माणसांची नजर चुकवून गारा गोळा करण्याकरता वळचणीला पागोळ्याच्या आड उभी होती. पावसाच्या धारा झपाट्याने खाली येत होत्या. गाईच्या आचळातून दूध काढावे तसे मला वाटत होते. आकाश गाईच्या आचळातून दूध पाणी पृथ्वीच्या चरबीत सांडत होते. सर्वत्र फेसाळलेल्या पाण्याची संततधार सुटली होती. दूध काढताना गाईने लात झाडावी किंवा कान फडफडावेत त्याप्रमाणे सोसाट्याचा वारा मधून मधून या अचाट गोदोहनाला अडथळा आणीत होता. गोदोहनाच्या वेळेला वासराने मध्ये मध्ये आचळाला तोंड लावण्याचा प्रयत्न करीत जिभला चाटाव्यात त्याप्रमाणे उंच झाडे वरच्या वरच पावसाची धार चाटीत होते. इतक्यात भयंकर गडगडाट झाला. कुठेतरी वीज पडली वाटते. पुन्हा पाऊस सुरू झाला. पावसाचे पाणी अंगणात चांगले वीतभर साचले. त्या साचलेल्या पाण्याच्या पृष्ठभागावर पाण्याच्या थेंबांच्या सरींनीच पाऊस वाजंत्री वाजवीत होता. काय व्हायचे होते तेच होत होते आणि मी काहीतरी मनातल्या मनात कल्पना तरंग करीत बसलो होतो. सृष्टीचे खेळणे चालले होते. मी त्यावर कल्पना करीत होतो. पण माझ्याही घरात आज एक खेळ होणार होता. काहीतरी विषयीची वीज आज माझ्या घरात चमकणार होती. पुन्हा एकदा बाहेर वीज कडाडली आणि त्याचवेळी माझ्या घरात आई ओरडली, शांते, कार्टे आहेस तरी कुठे? इतका वेळ पावसात गारा वेचून परकराच्या ओच्यात काही गारा घेऊन शांती चोरासारखी दरवाजाच्या आडोशाला उभी होती. आईला चोरून पावसात खेळली, गारा खाल्ल्या, वेचल्या, पावसाने केस भिजले, परकर भिजला. शांते कार्टे आहेस तरी कुठे? पुन्हा जोरात आई ओरडली. तशी थरथर कापत शांती पटकन घरात शिरली. पावसात भिजल्याने तिला हुडहुडी भरली होती आणि आई रागावेल या भीतीनेही ती कापत होती. अशा स्थितीतही जमा केलेली एक गार तिने तोंडात टाकली. शांती तशा स्थितीत घरात शिरली, पण आईला तिची चाहूल लागली नव्हती. आई घरातून तशीच ओरडत ओटीवर आली. अरे, तू पाहिलीस का रे तिला कुठे? कुठे गेली कुणास ठाऊक?
तोच शांती आईच्या दृष्टीस पडली. आईने शांतीकडे रागाने पाहिले. ती जास्तच घाबरली. तिने आपल्या परकराचा हातात धरलेला सुगा सोडून दिला. वेचून आणलेल्या बहुतेक गारांचे पाणीच झाले होते. कार्टे, माझा डोळा चुकवून पावसात मरायला गेलीस का? शांती माझ्या बहिणीची मुलगी. तिला आज 9वे वर्ष लागले होते आणि तिच्या आईला म्हणजे माझ्या बहिणीला मरून 8 वर्षे झाली होती. शांतीच्या बाळंतपणाकरिता म्हणून ती आमच्याकडे आली. ती परत घरी न जाता परलोकातच गेली. तेव्हापासून शांती आमच्याकडे होती. ती माझ्या आईला म्हणजे तिच्या आजीला आईच म्हणे. पोरगी मोठी गुणाची आणि खोडकर होती. भयंकर अवखळ. सकाळपासून रात्रीपर्यंत 2-4 जिन्सांची पडझड तिच्या हातून झाली नाही असा दिवसच विरळा. आईही तिच्यावर खूप संतापत असे. आई तिच्याशी नेहमी रागानेच वागे. तिचे आपले एकच पालुपद, माझी पोरगी गेली मरून व तिची कार्टी राहिली आहे मला छळायला मागे. मनुष्य किती खोटे बोलत असतो प्रत्येक वेळी. आईने हा छळ आपण होऊन मागे लावून घेतला होता. शांतीचे वडील तिला आपल्या घरी घेऊन जायला तयार होते, पण आई कुठे पाठवायला तयार होती. नको गो बाई, माझ्या पोरीची आठवण, मी नाही तिकडे पाठविणार. काय कार्टीला मला छळायचं असेल ते छळून घेऊ दे. माझ्या पोरीचं माझ्या हातून काही कमी झालं असेल ते ती आता फेडून घेते आहे शांतीच्या रूपानं. कार्टे, माझा डोळा चुकवून पावसात कशाला गेली होतीस मरायला? शांती थरथर कापत म्हणाली. पुन्हा नाही जाणार. दरवेळेला कार्टे तुझं असंच आहे. गधडे, उद्या आजारी पडून मेलीस तर? आईच बोलत होती असे, मग मी काय म्हणायचे? जसे मांजरीचे दात तिच्या पिल्लांना बोचत नाहीत त्याप्रमाणे आईचे अपशब्द पोरांचे आशीर्वाद असतात. काय ग, आणि ते दुधाचं पातेलं कोणी सांडलं? माझ्याच हातून सांडलं. पण कार्टे, हात कशाला लावायला गेली होतीस त्याला? तू स्वयंपाकघरात नव्हतीस. मांजर खाईल म्हणून मी परकरानं उचलून ठेवायला गेले कपाटात. ते पडलं माझ्या हातून. बरं तर बरं, माझं नशीबच बरं, अंगावर सांडून भाजून मेली नाहीस. आईचे पुन्हा उद्गार. शांतीने ओळखले, आता माराशिवाय आपली सुटका नाही. तिने अगोदरच रडायला सुरुवात केली. तसा आईलाही चेव आला. कार्टे, मी मारायच्या अगोदरच रडतेस का? थांब हो, मग मारतेस तुला तर मग. आई उठली. तिने दोरी घेतली. ये पाहू कार्टे इकडे. शांती समोर आली. आईने तिचे दोन्ही हात धरले. बाहेर पुन्हा वीज कडाडली. कडाड लख्खन प्रकाश, पुन्हा आवाज आणि पाऊस जोरात सुरू झाला. आई, मारू नको ग. का? बाहेर पाऊस पडत आहे. सटवे, मग कशाला गेली होतीस पावसात? गारा वेचायला. मी तुझ्याकरताच आणणार होते गारा गोळा करून. कार्टे.
आईने पुन्हा हात उगारला. का कुणाला ठाऊक, शांती थोडी धीट बनली आणि थोड्याशा हुकमी स्वरात आईला म्हणाली, आई नको गं मारू मला. आता पहा केविलवाणं तोंड कार्टीचं. हिला पाहिलं की माझं पित्तच खवळतं. कार्टी आली तीच आपल्या आईच्या मुळावर आली. माझ्या पोरीला मारलं आणि आपण राहिली आहे आता मला छळायला. पण आई, तुला एक माहीत आहे का? शांती जोरानेच म्हणाली. काय गं? मारण्याकरता उगारलेली दोरी मागे घेत आईने विचारले. मला तू मारू नकोस. अगं चहा टाळ, माझी पोर मरून गेली आणि तिची ही कार्टी राहिली आहे मला छळायला. आई पुन्हा पुन्हा तेच तेच बोलत होती. तेच सांगते आई, दुधापेक्षा दुधावरच्या साईलाच जास्त जपावं लागतं, शांती म्हणाली. वरील प्रश्नोत्तरे मी बाहेर बसून ऐकत होतो. दुधापेक्षा दुधावरच्या साईलाच जास्त जपावं लागतं. कोण कोण सांगते आहे हे? शांती? 9 वर्षाची चिमुरडी. कोण म्हणेल हे कसे शक्य आहे? पण मीच विचार करतो आहे की हे कसे शक्य आहे. मलासुद्धा हे उत्तर सुचले नसते. मग शांतीने कसे दिले? डोक्यावरचे केस कुरवाळीत असता माझ्या मनात विचार आला. शांतीचे काही हे उत्तर खास नव्हे. शांतीच्या तोंडून हे कोणीतरी दिलं असेल. शांतीच्या तोंडून कोण बोलणार बरं? दुसरे कोण? तिची मृत आई? म्हणजे माझी भगिनी? काय, माझी बहीण बोलली? कुठे आसपास आहे का ती? मी शोधक दृष्टीने सगळीकडे टेहळू लागलो. बाहेर पाऊस पडत असल्यामुळे घरातही काळोख दाटला. मी सर्वत्र न्याहाळून पाहिली आणि शेवटी समाधानाकरिता शांतीच्या तोंडाकडे पाहिली. तिच्या डोळ्यात आज काहीतरी वेगळंच तेज, नवीनच तेज दिसत होते. तो मात्र माझ्या कल्पनेचा भास असेल कदाचित. माझ्या मनाचे अद्याप समाधान झाले नव्हते. मी ओटीवर आलो आणि ओटीवरच्या खांबाला टेकून समोर पाहू लागलो. पाऊस पडतच होता. साचलेले पाणी उसळत होते. आकाशाच्या पोटात गुरगुरल्याप्रमाणे मधून मधून आवाज होत होता. माझ्या अंतःकरणातही तशी स्थिती होती. म्हणूनच की काय ते समोरचे दृश्य पाहून मला कसले तरी समाधान वाटत होते. इतक्यात एकदम 50-50 आसूड एकदम वाजावेत अशा आवाजात सुरुवात होऊन वीज कडाडली आणि अशी ही अशी सरपटणाऱ्या सर्पाप्रमाणे तेजाने चकाकत सरकन माझ्या डोळ्यासमोरून ती नाहीशी झाली. मी उघड्या डोळ्यांनी ते पाहत होतो. का कुणास ठाऊक माझ्या मनाचे समाधान झाले. माझ्या डोळ्यात पाणी आले. माझी मृत भगिनी या अफाट देखाव्यात कुठेतरी असेल अशी मी कल्पना करून त्या देखाव्यालाच नमस्कार केला आणि चटकन डोळ्यात आलेले पाणी पुसून घरात आलो. आजीच्या आणि नातीच्याही डोळ्यांतून अश्रूंचे सर ओघळत होते. दोघीही एकमेकींना निरखून पाहत होत्या. तेवढ्यात डबडबलेल्या आवाजात शांतीचा मुका घेत आई म्हणाली, माझी दुधावरची साय ती.